नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ही गोष्ट 5 वर्षापूर्वीची असा. 5 वर्षापूर्वी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचा काम सुरू झाला. रुंदीकरणाच्या कामासाठी लागणारी 60 मीटर जागा शासनाकडून भूसंपादित केली गेली. त्यामध्ये कोकणातल्या अनेक लोकांची घरा, बंगले, विहिरी, शाळा, देवस्थाना, मंदिरा त्या भूसंपादित केलेल्या जमिनीत दिली. शासनाकडून सगळ्यांका योग्य ती नुकसान भरपाई दिली गेली. परंतु जी देवस्थाना रस्त्याच्या भूसंपादित केलेल्या जमिनीत दिली त्यांची मात्र फार अडचण झाली. त्या देवस्थानांची दुसऱ्या जागेत प्रतिष्ठापना करूची लागली आणि ह्या काम सोप्या नव्हता. परंतु विकासाच्या आड न येता संबंधित लोकांनी आपापल्या सोयीनुसार दुसऱ्या जागेत देवस्थान हलवलेनी. मित्रांनो, आज मी तुमका ही जी गोष्ट सांगणार आहे ती एक सत्यकथा असा. असाच एक आमच्या वाडीत ब्राह्मण देवाचा देवस्थान होता. देवस्थान महामार्ग भूसंपादनाच्या जागेत इला, त्यामुळे त्या देवस्थान दुसऱ्या जागेत नेऊ त्याची प्रतिष्ठापना करणं गरजेचा होता. महामार्ग प्राधिकरण आणि जी कंपनी रस्त्याचा काम करणार होती त्या कंपनीन आमका म्हणजे वाडीतल्या लोकांका त्यांनी सूचना दिल्यानी की येत्या 1 महिन्यात ह्या देवस्थान तुम्ही अन्य जागेत हलवा. लोकांनी त्यांच्याकडसून 1 महिन्याची मुदत घेतल्यानी. त्या 1 महिन्यात त्या ब्राह्मण देवस्थान इतर जागेत नेतो असा सांगितल्यानी. त्या देवस्थान म्हणजे जवळपास 200 वर्षापूर्वीचा होता. त्या ठिकाणी मोठा वडाचा जुनाट झाड होता, ज्या रस्त्याच्या दोन्ही बाजूक पसरलेला होता. वडाच्या एका झाडाखाली एक छोटी जुनी घोमटी होती आणि त्या वडाच्या झाडाखाली दोन जवळजवळ 1 फूट उंचीचे दगड होते. दर सोमवारी वाडीतले इतर लोक, रस्त्यावरून जाणारे गाडीवाले त्या ठिकाणी दिवबत्ती करत असत. कोण कोण तर दररोज त्या ठिकाणी दिवो लावायचे आणि आजही लावतात. वर्षातील एकदा वाडीतले लोक त्या ठिकाणी 5 ब्राह्मणांचा ब्राह्मण भोजन आजही करतात. त्या निमित्तानं वाडीतल्या लोकांका, आजूबाजूच्या लोकांका त्या ठिकाणी महाप्रसाद केलो जाता. रात्री एखादा दशावतारी नाटक आयोजित केलं जाता.
आणि ही प्रथा आजही न चुकता सुरू असा. देवस्थानाच्या आजूबाजूक रस्त्याचा काम जोरदार सुरू झाला होता. पॉकलेन, JCB, dumper, roller यांच्या साहाय्यान दिवस रात्र काम सुरू होता. आणि आता देवस्थानाच्या आजूबाजूचा रस्तो हळूहळू तयार होत होतो. वाडीतले लोक त्या देवस्थान हलवण्यासाठी म्हणून नवीन जागा शोधत होते, परंतु त्यात भरपूर अडचणी येत होते. वाडीतली मंडळी खूप प्रयत्न करत होती, परंतु सगळ्याच कामाक खूप उशीर होत होतो. एके दिवशी रस्त्याचा काम करणाऱ्या कंपनीचो अधिकारी वाडीतल्या लोकांका भेटाक इलो. त्यानं वाडीतल्या लोकांका सांगितले, तुमची 1 महिन्याची मुदत आता संपली आ. येत्या 8 दिवसात तुम्ही या देवस्थान इतर ठिकाणी हलवा. लोकांनी त्यांका विनंती केल्याने आणखी 15 दिवसाची मुदत आमका वाढवून द्या. परंतु तो अधिकारी काय ऐकाक तयार नव्हतो. तो म्हणत होतो, तुमच्या ह्या देवस्थानामुळे रस्त्याचा काम अपूर्ण राहिला, तेव्हा काय तो लवकर निर्णय घ्या, नाहीतर आम्ही आमच्या परीन काय करूचा ता करतलो. तेवढ्यात आम्ही सगळ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी शेडेकर यांका फोन लावलो. शेडेकरांका ही सगळी हकीकत सांगितली. शेडेकर साहेबांनी त्या कंपनीच्या अधिकाऱ्याक फोन लावल्यानी आणि सांगितल्यानी की त्या वाडीतल्या लोकांका आणि 15 दिवसाची मुदत वाढवून द्या म्हणून. कंपनीचो अधिकारी तेव्हा हा म्हणालो, आमच्या एरियात जा रस्त्याचा काम चालू होता त्यावरती चित्तरंजन साहू नावाचो एक इंजिनियर नेमलेलो होतो. तो देवावर श्रद्धा असणारो आणि देव मानणाऱ्यांपैकी होतो. मी गावचो माजी सरपंच असल्यामुळे त्याची आणि माझी ओळख झाली होती. इंजिनियर साहू माका एके दिवशी म्हणालो, सरपंच साहेब, देवस्थान हलवण्याचा काय तर लवकर बघा, आमचो अधिकारी काय ऐकान घेवचो नाही. आमच्या इकडे देवस्थान हलवण्यासंदर्भात वाडीत मीटिंग होत होते. मीटिंगमध्ये आमका एका ठिकाणी जागा मिळाली. आम्ही त्या भटजीकडे जाऊन त्या देवस्थान कोणत्या प्रकारे हलवायचं आणि पुनर्प्रतिष्ठापना करायची याविषयी विचार विमर्श आमचो चालू होतो, कारण सगळ्यांच्या श्रद्धेचो आणि भावनेचो तो विषय होतो. त्यामुळे हे गोष्टी फार सांभाळून करूचे लागत होते. म्हणता म्हणता 8 दिवस पूर्ण झाले. 15 दिवसाची दिलेली मुदत न पाळता तो एके दिवशी अधिकारी त्या देवस्थानाकडे डंपर, फॉकलेन, JCB घेऊन हजर झालो. तेका त्या देवस्थानाच्या वडाचा झाड फॉकलेनच्या साहाय्यान, JCBच्या साहाय्यान पाडून नष्ट करूचा होता. त्याच्याबरोबर इंजिनियर साहू पण होतो. साहू त्या अधिकाऱ्याक विनंती करत होतो की साहेब, आपण त्या वाडीतल्यांका 15 दिवसाची मुदत दिली आहे, अजून 8 दिवस शिल्लक आहेत, आपण 8 दिवस त्यांका अजून वेळ देऊया. पण तो अधिकारी काय ऐकाक तयार नव्हतो. तो म्हणत होतो, अरे त्यांनी 1 महिन्यात काय केलेली नाही तर आता 8 दिवसात आणि काय करतले. दुपारची वेळ होती, 1:30 वाजलो होतो. त्यांनी लोकांका विश्वासात न घेता अरेरावी करून त्या देवस्थानाचा वडाचा झाड फॉकलेनच्या साहाय्याने तोडूक सुरुवात केल्याने.
मोडणाऱ्या देवस्थानाच्या वडाच्या झाडाच्या फांद्यांचो आवाज जोरजोरात होत होतो. अगदी बिनधास्तपणे आणि अरेरावीन तो कंपनीचो अधिकारी ह्या सगळा रस्त्यावर उभो रावन बघत होतो. माझा घर त्या देवस्थानापासून थोडा दूर होता, त्यामुळे माका ह्याची कल्पनाच नव्हती. मी दुपारी जेवणाच्या ताटावरती जेवक बसलेले. इतक्यात काही वेळान कंपनीचो एक सुपरवायझर धावत धावत माझ्याकडे इलो. तो खूप घाबरो घुबरो झालेलो होतो. तेका बोलाक पण जमत नव्हता. मी जेवणावरून उठले, तेका पाणी दिले. इतक्यात तो म्हणालो, सरपंच साहब, आपको साहू साहब ने बुलाया है, जल्दी चलिए. मी म्हटलं, अरे पण झाला काय? तो बोललो, उधर साप निकला है. माका काहीतरी घटना वेगळी वाटली म्हणून मी माझी टू व्हीलर घेतले आणि आम्ही दोघंही त्या देवस्थानाकडे पोचलो. तोपर्यंत वाडीतले सगळे लोक त्या ठिकाणी जमा झाले होते. पॉकलेन, JCB, dumper, roller एका जागी स्तब्धपणे उभे होते. मी बघितले तर काय, तो कंपनीचा अधिकारी खूप घाबरलेलो होतो. घामान पूर्णपणे भिजलो होतो आणि त्या वडाच्या म्हणजे ब्राह्मण देवाच्या घुमटेसमोर हात जोडून उभो होतो. माका बघून इंजिनियर साहू पुढे इलो. तेना घडलेली घटना माका सांगूक सुरुवात केल्यान. तो म्हणालो, मी ह्या साहेबांका सांगत होतोय, अजून 8 दिवसाची मुदत वाडीतल्या लोकांका ह्या देवस्थान दुसऱ्या जागेत हलवण्यासाठी म्हणून आम्ही देऊया, पण ह्यो काय ऐकाक तयार नाही. आम्ही सगळे एका तासापूर्वी फॉकलेन, JCB घेऊन दाखल झालो आणि ह्या देवस्थानाचा वडाचा झाड JCBच्या आणि फॉकलेनच्या सहाय्याने तोडूक सुरुवात केला. परंतु खूप प्रयत्न करून देखील त्या झाड काही तुटत नव्हता. म्हणून आम्ही दुसऱ्या साईडवरनं आणखी एक फॉकलँड मागवलो आणि खूप प्रयत्नानंतर 2 फॉकलँडच्या सहाय्याने ह्या वडाचा झाड आम्ही या ठिकाणी पाडला. आणि इतक्यात एक अद्भुत घटना घडली. त्या पाडलेल्या झाडाच्या मुळातून 2 नाग बाहेर इले आणि त्यांनी फणा केल्याने. इतक्यात फॉकलेन आणि JCBच्या ड्रायव्हरनी बाहेर उडी मारल्याने आणि ते बाहेर येऊन उभे राहिले. अरे 8 दिवस तुका थांबाक जमला नाही, आता भोग आपल्या कर्माची फळा. तसो तो अधिकारी आणखीनच घाबरलो. आम्ही वाडीतले सगळे एकत्र इलो. आमच्यातल्या जाणत्या मंडळींका त्या देवस्थानाकडे आम्ही घेऊन इलो आणि आता पुढे करायचं काय ह्यावर विचार करूक लागलो. इतक्यात एका ज्येष्ठ मंडळीन सुचवल्यान, आता आपण ब्राह्मणदेवाच्या घुमटेकडे नारळ ठेवूया आणि त्या अधिकाऱ्याक माफी मागूक सांगूया आणि आपणही क्षमा याचना करूया. तो देव आमका सगळ्यांका नक्कीच माफ करतलो. विनवणी करूया. वाडीतलो एक पोरगो धावत घराकडे गेलो आणि नारळ घेऊन इलो. आमच्यातल्या एका जाणत्या मंडळीन तो नारळ देवाच्या त्या घुमटेच्या समोर ठेवल्यान. त्या अधिकाऱ्यांसहित सगळ्या लोकांका, सगळ्या कामगारांका हात जोडूक लावल्यान आणि त्यांना गाराणा घालूक चालू केल्यान.
बा देवा महाराजा, ह्या स्थळातल्या ब्राह्मण देवा, आज कित्येक वर्षा हयले लोक तुझी मनोभावे सेवा करतात आणि त्या प्रत्येकाच्या हाकेक तू नेहमी धावतस. आज या अधिकाऱ्याच्या हातून अजाणतेपणी या वडाचा झाड पाडण्याची चूक झाली आहे. ती चूक तुझ्या पदरात घे आणि तेका माफ कर. आम्ही वाडीतले सगळे लोक येत्या 8 दिवसात तुका तुझी दुसरी जागा देतो आणि ह्या जा वडाचा झाड पडला त्याच्या बदल्यात आम्ही तुका नवीन वडाचा झाड देतो आणि नवीन जागेत नवीन घुमटेत तुझी विधिवत प्रतिष्ठापना करतो. मोठ्या मनान सगळ्यांका माफ कर आणि जशी आजपर्यंत तुझी कृपादृष्टी आमच्यावर ठेवलंस तशीच यापुढे ठेव रे महाराजा. सगळ्यांनी होय महाराजा म्हटल्यानी आणि सगळे त्या फॉकलेनच्या बकेटवर फणा करून बसलेल्या दोन नागांकडे इले. तरी पण ते दोनही नाग चिडलेले दिसत होते. फणा काढून त्या बकेटवरती उभे होते. ते दोनही नाग फणा काढून फुसफुसत होते. आम्ही सगळे हात जोडून त्यांच्या भोवती जमलेलो होतो. काही वेळान ते दोनही नाग शांत झाले, पण त्या मशीनच्या बकेटवरनं काय खाली उतरत नव्हते. इतक्यात आमच्यातल्या सुनील नावाच्या व्यक्तीने डेअरिंग केल्यान आणि त्यांना दोन मोठे दांडे आणल्यान आणि एका नागाक अलगद त्या दांड्यावरती उचलल्यान आणि रस्त्याच्या पलीकडे वडाच्या झाडाचो काही भाग जो शिल्लक रवलेलो त्या ठिकाणी तेका नेऊन सोडल्यान. तसो तो साप सरपटत सरपटत त्या वडाच्या झाडाच्या दिशेन निघान गेलो. तसो दुसऱ्या सापाक पण त्यांना तसोच उचलल्यान आणि पलीकडे नेऊन सोडल्यान. तो पण साप त्या वडाच्या झाडाच्या दिशेने निघान गेलो. आता ते दोनही नाग पूर्णपणे शांत झाले होते. त्या कंपनीच्या अधिकाऱ्यान त्या देवस्थानाच्या समोर नाक घासून क्षमा मागितल्यान आणि वाडीतल्या लोकांका शब्द दिल्यान, माझ्याकडून जेवढा काय सहकार्य तुमका लागत ता मी करतय. काही दिवसात वाडीतल्या लोकांनी त्या नवीन जागेत एक सुंदर, मनमोहक आणि आकर्षक घुमटी उभारल्यानी आणि त्या मोडलेल्या देवस्थानाच्या वडाच्या झाडाच्या बद्दल एक नवीन वडाचा झाड आणून त्या ठिकाणी लावल्यानी. विधिवत ब्राह्मणांकडून पूजा अर्चना करून त्या देवस्थान एका बाजूच्या जागेत हलवला गेला. आज 3 वर्षा झाली. त्या ठिकाणी आजही लोक बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती त्या देवस्थानाकडे येऊन दिवाबत्ती करतात, आपली गाराणी मांडतात आणि तो ब्राह्मण देव आजही सगळ्यांका त्यांच्या हाकेक अगदी धावान जाता. मित्रांनो, ही माझ्या आयुष्यात अनुभवलेली एक सत्य घटना असा.
म्हणानच म्हटलं जाता, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही जर आजच ह्या चॅनलवर इला असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नका, म्हणजे नवीन गोष्ट तुमका ह्या चॅनलवरती ऐकाक मिळात. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.